नमस्कार मित्रांनो, वैजापूर तालुक्यातील पालखेडे या गावचे शेतकरी आहेत पुंडलिकदादा मोकाटे. तर खुरपणी हा कपाशीला खुरपणी हा जो प्रकार आहे आपल्याकडं महिलांना खूप त्रास सहन करावा लागतो खुरप्याने, पूर्ण हात दुखतो. परंतु इथून जात असताना मला आज फार सोपी आणि अतिशय कमी वेळेत जास्त खुरपणी होती आणि पूर्ण रान त्या कपाशीच्या झाडाच्या आजूबाजूला कुठलंही तण होणार नाही अशा पद्धतीचं पूर्णपणे खुरपणी होताना दिसते. आणि हे जे यंत्र आहे अतिशय स्वस्त आहे, म्हणजे एक साधारणतः
100 रुपये.
एक एक खिळा आहे आणि खिळ्याला ही पास कसली बसवली, लोखंडी पास बसवली आणि पाठीमागे दांडा.
पाच लोखंडाची.
तर मला वाटतं हे एका दिवसामध्ये किमान 1 एकर रान काढते, म्हणजे 5 मैल आपल्या एक एकराला सहज लागतात.
एक एक एकर रान काढ.
परंतु हे किती रुपयाचं बनवलं असेल तुम्ही?
100 रुपयाचं
100 रुपयाचं फक्त हे येतं साहित्य येतं.
साहित्य बनवलं आधुनिक शेतीसाठी असं.
बर बर बर, मस्त कपाशी आहे तुमची.
हा,
भैयाकडे पण आहे, म्हणजे भैया किती वर्षाचा असेल, त्याचं काय नाव आहे?
शुभम पुंडलिक मोकाटे.
शुभम मोकाटे. हा बघा किती म्हणजे छान पद्धतीनं हा निंदणी करतोय, खुरपणी करतोय.
वर पाय सोने, सोने वर पाय ना, लाईव्ह आहे ना.
<laughs> आम्ही पहिल्यांदाच बघितलं आणि खूप छान वाटलं जाताना. म्हणजे सगळ्याच आपल्या महिला भगिनी, कपाशी आपलं मेन पीक आहे मराठवाड्यातलं.
मराठवाड्याचं
हा, आणि खुरपणी करायला फार जास्त त्रास होतो.
खुरापणी करायला सध्याच्या आता कोरोना काळामुळे आहे का आपल्याकडे आदिवासी समाजाचे जे लोक येत होते, समजा उत्तर प्रदेशाचे जे मजूर येत होते, आता ते सध्या नाहीत.
हा, म्हणजे मजूर वगैरे. हां हां, बरोबर.
त्यामुळं आता या आधुनिक यंत्राच्या साहाय्याने किती जास्तीत जास्त काम होईल हे आपल्याला स्वतः या आधुनिक यंत्राच्या साहाय्याने जास्त रान होतं आणि स्वतः करता येतं. आता मजुराची जास्त गरज पडत नाही.
धन्यवाद. हा तुमचा जो बनवलेलं साहित्य यंत्र आहे हे आम्ही इतरही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सांगू आणि मला वाटतं खूप शेतकऱ्याचे खर्च, वेळ सगळंच वाचणार आहे याच्यामुळे, मशागत पण चांगली होते.
सर सांगा. हा, सगळंच वाचतं दोन्ही पण.
धन्यवाद.